पौषवारी अर्थात निवृत्तीनाथ महाराज यात्रेचे औचित्य साधत नाथांची नगर परिक्रमा अर्थात श्री निवृत्तीनाथांचा रथ मिरवणूक सोहळा पारंपरिक पद्धतीने भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. निवृत्तीनाथांची चांदीची प्रतिमा पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत विराजमान करण्यात आली. पालखी मंदिरातून बाहेर आणून चांदीच्या रथात ठेवण्यात आली. रथ पानाफुलांनी सजवून त्यावर नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रथाला बैलजोडी जोडून रथाची पूजा करण्यात आली. सर्वात पुढे बँड पथक, नंतर झेंडेकरी, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, विणेकरी, टाळकरी, पखवाजवादक, मानाच्या दहा दिंड्यांचे प्रमुख नामवंत कीर्तनकार, त्यामागे नाथांचा रथ, रथामागे हजारो भाविक असा सर्व लवाजमा निघाला. रथ अल्पबचत भवन, चौकी माथा, सुंदराबाई मठ, तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली मार्ग श्री त्र्यंबकेश्वरांच्या मंदिरात पोहोचला. रथ मार्गावर ठिकठिकाणी सुवासिनींनी नाथांच्या प्रतिमेचे औक्षण केले. मंदिरात शिवस्वरूप निवृत्तीनाथ आणि भगवान त्र्यंबकेश्वरांची भेट घडवण्यात आली. नाथांची मूर्ती काही वेळ पिंडीवर विराजमान करण्यात आली. मंदिराच्या प्रांगणात बराच वेळ अभंग गायन करण्यात आले. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यानंतर रथ परतीच्या प्रवासाला निघाला. रथ लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्ग तीर्थराज कुशावर्तावर आणण्यात आला. तेथे पवित्र गोदामाईला वंदन करून निवृत्तीनाथ मंदिरात नेण्यात आला. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरवणूक दरम्यान ठिकठिकाणी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.